टाकळी येथील शिवाजी चौकात हातभट्टी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगणाऱ्या इस्मावर मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथील शिवाजी चौकातील एका बंद पत्राशेडच्या बाजूस बसवराज शंकर कुंभार, वय तेहतीस, राहणार हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर हा इसम हातभट्टी दारूची विक्री करीत होता. मंद्रुप पोलिसांनी पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एका प्लास्टिक कॅनमध्ये पाचशे पन्नास रुपये किमतीची दहा लिटर हातभट्टी दारू बिगर पास परमिटने विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या परिस्थितीत तो मिळून आला आहे. ही कारवाई दिनांक तीन मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास झाली. या संदर्भात पोलीस कॉन्स्टेबल राजकुमार जिराळे यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. म्हणून सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मंद्रुप पोलीस करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.